एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकजाताई या जरी आत्ता पालकमंत्री नसल्या तरी देखील या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या त्या ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द हा या ठिकाणी खाली पडत नाही. त्यामुळे बीडमध्ये त्यांनी मागणी केली आणि सरकारने केलं नाही असं कधीच या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्यांची कामं आता 2 टप्प्याचे पैसे आपण दिले, तिसऱ्या टप्प्याचा पैसा द्यायचा आहे, त्याही संदर्भात आपण जी काही योग्य कारवाई आहे ती करणार आहोत. आणि जवळजवळ 6000 घरं मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेत या ठिकाणी मिळाली आहेत. पण योगेशजी, तुम्हाला सांगतो, अजून खूप लोकांना तुम्हाला घरं द्यायची आहेत. तुम्ही घरं का नाही देऊ शकला माहिती आहे? कारण लोकांजवळ जमिनीची मालकी नव्हती, पट्टे नव्हते. 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतलाय की झोपडपट्टीत राहणारा किंवा बेघर, अतिक्रमणधारी या सगळ्यांचं अतिक्रमण आता आपण